नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज पुन्हा आलो आहे मी माझ्या आजोळी म्हणजे आईच्या माहेरी. आज साई बाबांच्या मंदिरात जो कार्यक्रम आहे त्याचा दुसरा दिवस आहे. म्हणजे त्या दिवशी आम्ही आलो आज तिथे कार्यक्रम म्हणजे पूजा, सत्यनारायणची पूजा ती चालू आहे आता.
या ठिकाणी सुभाषदादा जोशी टेबलवरती पाहिजे का?
आणि आणि कार्यक्रम असे हळदी कुंकू आहे आणि त्यानंतर रात्री नमन असणार आहे. आणि तो आपण आज आलो इथे पाहायला आणि कॅप्चर करायला.
या ठिकाणी गोपालदादा जोशी,
तर चला बघूया आजचा कसा आहे दिवस असणार आहे, कसा सेलिब्रेशन असणार आहे ते आपण बघू, म्हणजे कसे समारंभ साजरा करतात ते बघूया आपण आता.
प्रदीप गावडे.
नमस्करोमि. सुख करता दुःख भाव.
जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव शंभो पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्र मस्तक वाट पाहे सदना, संकटी पावावे निरळावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव चौचौती विकराळा ब्रह्मांडी माळा, विचे कंठ काळ त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिपुण्या निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय मुनिजन योगी जनावेरी ज्ञाना. जय देव जय देव सच्चिगुण दत्ता गोस्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरणी भवचिंता. जय देव जय देव सदाय भक्तारी तुझे दत्त, आवाजाची ऐसे घडले मात, पराग परतून तुझ कैसा हेत. धूप दीप कापुराच्या उजळल्या ज्योती, धूप दीप कापुराच्या उजळल्या ज्योती, सत्यनारायणा तुझी करीतो आरती, ओ सत्यनारायणा तुझी करीतो आरती. धूप दीप कापुराच्या उजळल्या ज्योती, धूप नारायणा हरी समर्पणा, आश्वं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव, श्रीधर माधवं गोपिका वल्लभ.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. हो हो दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. तापले घड्या विविध तापे, तुझ्या जगती तापे, मनाचा संकल्प करते, हो काळीज थरथर थर कापे, देवाचे करुणा येऊ द्या हो, अनाथा मला भेट द्या हो. हो दत्ता हो दत्ता दिगंबराया हो दयाला मला भेट द्या हो. तुम्हाला कामाचा भवत साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पावे. स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पावे. आई गाव गजानन माझी आई मजला ठाव द्यावा पावे. आ दिगंबरा दिगंबरा आ दिगंबरा दिगंबरा आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वजोच्च चिंतनम श्री गुरुदेव दत्त श्री सत्यनारायण महाराज की जय.
सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी
देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे
आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, विघ्न शंभो मदमोहनतारी,
श्रीनाथ बाबा आदेश तुझला, प्रसन्न हो कर उपदेश मजला, सामर्थ्य देंगी भवतरणाला, अनन्य भावे विनमी तव चरणाला.
मित्रांनो, तुम्हाला दिसेल हळदी कुंकू सुरू झालं आहे इथे. हळदी कुंकू चालू आहे, तुम्हाला पाहता येईल. इकडे सगळ्या वाडीतल्या बायका, आजूबाजूच्या वाडीतल्या बायका आल्या आहेत, पाहुणे मंडळी सगळ्यांचे हळदी कुंकू चालू आहेत. आणि इकडे सत्यनारायण मंदिर, साईबाबा मंदिरात सत्यनारायण मंदिराची पूजा झालेली आहे आणि तिथे पाया पडायचं का पाया पडतायत लोक.
हॅलो, या ठिकाणी आलेल्या सर्व महिलांचं मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा आम्ही अ, सर्वांचं स्वागत करतोय आणि तुमच्या जोशीवाडीतील महिलांना विनंती, लवकरात लवकर हा तुमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम अ, आलेल्या महिलांच्या बरोबर लवकरात लवकर हा पार पाडायचा आहे.
तुम्हाला दिसेल मित्रांनो, हळदी कुंकू झालेलं आहे आणि वाडीतले लहान मुलं मुली आणि काही मोठे ग्रामस्थ मंडळी आहेत ते भजन करतायत. मंदिरामध्ये भजन चालू आहे आणि आत्ता भजन झाल्यानंतर थोडा वेळाने पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर आपण आज इथे थांबणार आहोत मामाकडे आणि उद्या सकाळी जाणार आहोत. तर रात्री नमन वगैरे आहे ते पण आपण थोडंसं बघू आणि मग उद्या सकाळी उठून घरी जाऊया.
आ, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या, करकटेवरी ठेवून या, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
अशा तऱ्हेने नमनाची सुरुवात केल्यानंतर त्याचा शेवटची आरती अशी आळवली जाते आणि या पाच ज्योती त्याचं नेतृत्व करणारे सखाराम दादा, आता जुईल गावकर गोसावीवाडी.
आपण आपण आपल्या ह्या कार्यक्रमाला सुरुवात करण्याअगोदर वाडीच्या
मित्रांनो, इथे तुम्हाला दिसेल सत्कार समारंभ चालू आहे आणि मंदिरामध्ये भजन चालू आहे.
विजय जोशी लाईट ऑपरेटर यांनी इथे माईकचा संपर्क साधावा.
इथे सिनियर सिटीजन आणि
तर वाडी प्रमुखांच्या परवानगीने आम्ही हा कार्यक्रम.
गावाचे गावकरी मंडळीचा सत्कार होतोय.
महाराज की जय, श्री श्रीनाथ बाबा की जय, श्री धनी रवळनाथ महाराज की जय. या ठिकाणी आम्ही जास्त वेळ न घेता प्रथमच या कोठार गावामध्ये आणि या साईनगरीमध्ये आमच्या कोठार गावामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करत आहोत. आणि सर्वांचं भाग्य असं आहे की या कार्यक्रमाला शिर्डीतून शिर्डी संस्थानचे आमचे आमच्या लाडक्या ताई आणि त्यांचे यजमान इथे आलेले आहेत. तर मी सर्वप्रथम त्यांना विनंती करेन की आमच्या या ज्येष्ठ नागरिकांना ते प्रथम सत्कार करतील. तर सर्वप्रथम आमच्या मंडळाच्या विजय जोशी पाठीमागे उभे राहा. आमच्या मीनाताई कोटे पाटील आणि दादा हे दोन्ही आमच्या वाडी प्रमुख सखाराम दादा पानमले यांना आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही ज्येष्ठ नागरिक आणि आमचे वाडी प्रमुख म्हणून आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचा आम्ही सत्कार करतोय. शाल आणि आमच्या मंडळाच्या वतीने साईबाबांच्या आशीर्वाद म्हणून आम्ही त्यांना भेटवस्तू देतोय, तर ते स्वीकार करतील.
आहे देतो.
सर्वप्रथम आमच्या सौ सुहासिनी जोशी त्यांना कुंकू लावतील.
या ठिकाणी या ठिकाणी कोठारवाडी जोशीवाडी यांनी आयोजित केलेला
साई भंडार.
आपले वडीलधारी असतात, या सगळ्यांचे आपण विचार करून विचारातून आपण अनेक गोष्टी घेत असतो, अनुभवातून त्यांनी काही गोष्टी समजलेल्या असतात. आणि हे जे गावचे एकीकरण करण्यामध्ये
जो संगमेश्वरहून आलेत मंडळी, त्यांचा कार्यक्रम आहे कोकणची सहज संगमेश्वरी बाज, तो आता सुरू होईल. आपण आता तो बघूया. इथून तर पाहता येणार नाही का, आपण खूप लांब बसलो, कारण पूर्ण जागा आहे ती प्रेक्षकांनी भरली आहे. तर आपण प्रयत्न करू बघण्याचा.
तिमिरावघा निघून जातो, तिमिरावघा निघून जातो, जैसा रवीच्या जैसा रवीच्या उदयाने. विघ्ने सारी पळून जाती, विघ्ने सारी पळून जाती, तैसी गणेशा सवनाले, तैसी गणेशा सवनाले, तैसी गणेशा सवनाले. आद्य पूजेचा मान जयाचा, आद्य पूजा.
श्री गजानना. नमस्कार म्हणजे नमस्कार. आपल्या खेडचे शाहीर आमचे मित्र संदीपजी मोरे यांचं हे गीत आहे. हा, उद्धरायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दया घना. प्रथम वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. प्रथम वंदन तुला हे मोरया, हे श्री गजानना. आणि मग आम्ही दापडीला सुरुवाती करेल ती कशी कशी? गाना धावरे गणा पावरे, वा दादा, क्या बात है. गाना धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गाना धावरे मना पावरे, गाना धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, दर्शन आम्हाला दावरे. गाना धावरे मला पावरे.
मित्रांनो, शुभ सकाळ. आता उठलो आहे आणि आता पुन्हा घरी चाललो आहे. रात्रीचा कार्यक्रम मस्त झाला. तर हा जो वेळवंड गावामध्ये असलेली जोशीवाडी, जे कोठारवाडीतील जोशीवाडी आहे, तिथे असलेलं हे साईबाबांचं मंदिर, त्या मंदिरात होणारा तीन दिवसाचा जो उत्सव आहे तो काल रात्री संपलेला आहे. तो उत्सव खूप सुंदर होता, मजा आली. पहिल्या दिवशीचा कार्यक्रम अटेंड करताना आला. दुसऱ्या दिवशी जे साईंची पाल पालखी म्हणजे जी दिंडी काढलेली मंदिरापासून नाथाच्या मंदिरापर्यंत, पुन्हा नाथाच्या मंदिरापासून मंदिरापर्यंत ती पाहाय पाहायला मिळाली. आपण शूट केलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण जे मंदिरात होणारा कार्यक्रम आहे म्हणजे सत्यनारायणची पूजा, सत्कार समारंभ, सन्मान समारंभ आणि जो संगमेश्वरचा कार्यक्रम ठेवला होता, कोकणची साथ संगमेश्वरी बाज, हा जो कार्यक्रम होता तो खूप सुंदर होता, कॉमेडी होता. तर तो आपण पाहिला आणि या कार्यक्रमाने काल या पूर्ण कार्यक्रमाची सांगता झाली. तर हा खूप वर्षानंतर मी अटेंड केला. खूप लहान असताना इथे यायचो आणि आता खूप वर्षानंतर यावर्षी यायला मिळालं. या कार्यक्रमाला ची कार्यक्रमाचा आनंद घेता आला. तर हा कार्यक्रम छान असा पार पडलेला आहे. तर हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काय येतो, बाय बाय.
निर्विघ्नाचे लागतील पाय टळती अपाय सर्व त्याचे. माझ्या समर्थीची पायरी करेल दुःख देह वेद सर्व त्याचे. तरी हे शरीर दिलोही संपूर्ण तरी होईना भक्तांसाठी. तव श्वास माझी हवे माझी नित्य गंध जाणा सत्य तिथे बापाची शरण आणि वरमेर दाखवा दाखवा ऐशा तुझ मद गोजे कैसे समावे कैसा कैसा पावे दीनी त्यासी तुमचा विभार भाविक सर्वथा नगरे अन्यथा वचन माझे प्राण येथे आहे सहाय्य.
मागे जे ध्यास ते ते लाभे. माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला तो अनन्य माझ्या पायी, झाला तो अनन्य माझ्या पायी, झाला तो अनन्य माझ्या.